भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याप्रकरणी हिंगोली शहरात भाजपच्या वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करण्यात आलंय. भारतीय जनता पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करण्यात आलंय. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडत त्यांचा अवमान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. या प्रकरणी याचा तीव्र निषेध म्हणून हे आंदोलन करण्यात आलं. हिंगोली शहरात झालेल्या या आंदोलनाप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, युवा नेते शिवाजीराव मुटकुळे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, रिपाई गटाचे जिल्हाध्यक्ष दिवाकर माने, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, उमेश बांगर, माणिकराव लोंढे, हिम्मत राठोड, विजय धाकतोडे यांच्यासह रिपाई आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सर्व पदाधिकारी या जोडेमारो आंदोलनात सहभागी झाले होते. प्रतिनिधी Parshuram Jadhav, news today twenty four, Hingoli.